मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस हा सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातो. महाराष्ट्रातील 1221 भाजपच्या मंडळामध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणगी देण्याचं असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आयोजन केलं आहे. सेवाभावी वृत्तीनं कार्य करावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय. आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की दीर्घायुष्य देवेंद्र फडणवीसांना लाभो. भाजप आमदारांच्या प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण आमदारांसोबत अधिवेशन काळात चर्चा केली होती. धोरणात्मक विषय प्रलंबित आहेत, ते मार्गी लावण्याचं काम अत्यंत आवश्यक असते. काही पुरोगामी दुरोगामी होणारी असतात. दुरोगामी कामं होणं अपेक्षित असतात. त्याचा प्रभाव जो आहे त्या मतदारसंघावर, आजूबाजूच्या परिसरावर होऊ शकतो, अशी कामं सुचवा असं देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांना सांगितले. शहरात विविध भागांमध्ये दिवसभर लाभार्थी योजना मेळावे, महिला संवाद मेळावा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरजवंत महिलांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं जाणार.
उत्सव नाही, उत्तरदायित्व या स्वरूपात साजरा केला जातो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
थोड्याच वेळानंतर
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा आज वाढदिवस सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातो आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व भारतीय जनता पार्टीचं जे युनिट आपण म्हणतो, मंडलाचं युनिट, त्या प्रत्येक मंडलाच्या युनिटमध्ये 1221 जी युनिट आहे त्या युनिटमध्ये रक्तदान शिबिर करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये आरोग्याची शिबिरं असतील, वेगवेगळ्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये देणगी देण्याचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम सेवाभावी वृत्तीतून प्रत्येकाने करावा असं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने फक्त ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य हे मिळो.
सर, भाजपचा नवा फॉर्म्युला आला आहे.
प्राधान्याने केले जातील असे काही
आदरणीय देवेंद्रजींनी अधिवेशन काळामध्ये सर्व आमदारांशी चर्चा केली होती आणि चर्चा केल्यानंतर प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये जी धोरणात्मक विषय जे प्रलंबित आहेत त्या प्रलंबित विषयांना मार्गी लावणं हे अत्यंत गरजेचं असतं. काही कामं ही झटकन होणारी असतात, परंतु काही कामं ही दूरगामी होणारी असतात. त्यामुळे दूरगामी कामं जी आपल्या मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित आहे की ज्याचा प्रभाव जो आहे त्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूच्या असणाऱ्या परिसरावरती होऊ शकतो, अशा कामं आपल्याला सुचवा असं प्रत्येकाला सांगितलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होणं ही जी भावना आहे, प्रत्येकाला विकासाच्या पर्वामध्ये सहभागी करून घेणं या दृष्टिकोनातून देवेंद्रजींनी ठरवलं.